नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावरील दगडफेक आणि संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना या निषेधार्थ आंदोलन करणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस कोठडीत संशयास्पद मृत्यू झालाय. त्या निषेधार्थ विविध आंबेडकरी संघटनांच्या वतीने आज ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं करण्यात आले आहेत. दरम्यान आंबेडकरवादी संघटनांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय ते तहसील कार्यालय अशी निषेध रॅली काढण्यात आली. परभणी येथे एका समाजकंटकाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर दगडफेक केली होती. तसेच तेथील संविधानाच्या प्रतिकृतीची नासधूस करण्यात आली होती. त्यानंतर सबंध परभणी शहरात जनक्षोभ उसळला होता. या प्रकरणी सोमनाथ सूर्यवंशी या कार्यकर्त्यास अटक करण्यात आली. पोलिसांच्या कोठडीत असताना त्याचा संशयास्पद मृत्यू झाला. हा मृत्यू नैसर्गिक नसून त्याला ठार मारण्यात आला असल्याचा आरोप करीत पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष राजाभाऊ चव्हाण, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आबासाहेब चासकर, पीआरपीचे जिल्हा महासचिव शंकर जमदाडे, पीआरपीच्या महिला अध्यक्षा मीनाताई अलिंग, संदीप खांबे, प्रमोद इंगळे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं करण्यात आले. यावेळेस कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या कारभाराविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. याप्रसंगी राजाभाऊ चव्हाण यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांचा नैसर्गिक मृत्यू झालेला नसून तो अनैसर्गिक मृत्यू आहे. पोलीस मारहाणीमुळे सोमनाथ दगावलाय. याची चौकशी करून पोलीस अधीक्षक, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि तपासी अंमलदार यांना बडतर्फ करावे. पुतळ्यावर दगडफेक करणाऱ्यामागील मास्टर ऑफ माइंडचा शोध घ्यावा, अन्यथा हे आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशारा त्यांनी दिला आहे.
जे काही परभणीमध्ये संविधान प्रतिकृतीची तोडफोड झालेली आहे, या तोडफोडीच्या निमित्ताने जो त्या ठिकाणी बंद पाळण्यात आला होता सांघिक स्वरूपामध्ये, त्या बंदमध्ये जे काही कस्टडीमध्ये तरुणांना, महिलांना जी अमानुष मारहाण झालेली आहेत, त्या मारहाणीमध्ये पोलीस कस्टडीमध्ये असलेला जो तरुण आहे सोमनाथ सूर्यवंशी याचा खून झालेला आहे. एका अर्थाने आम्ही हा खूनच म्हणतो. आणि या निमित्ताने आज आनंदराज आंबेडकर साहेबांनी जो 16 तारखेचा जाहीर महाराष्ट्र बंद जाहीर केलेला आहे, त्यांनी आवाहन केलेलं आहे सर्व पक्ष, कार्यकर्ते, संघटना, संस्था या सगळ्यांनी मिळून हा बंद यशस्वी केला पाहिजे. सगळ्यांना आवाहन केल्यामुळे या ठिकाणी जे उपस्थित आहेत सर्व पक्षाचे, सर्व संघटनांचे, ठाणे शहरातील आंबेडकरी चळवळीतील, फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत. आणि आम्ही माननीय ठाणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, आणि जिल्हा दंडाधिकारी साहेबांना आज आम्ही या निमित्ताने निवेदन दिले आहे. निवेदनामध्ये आमच्या ज्या मागण्या आहेत संपूर्ण या आंबेडकरवाद्यांच्या ठाणे जिल्ह्यातील, ठाणे शहरातील, त्या मागण्या या निवेदनामध्ये आम्ही नमूद केलेल्या आहेत की ज्या ठिकाणी जो PI आहे घोरबांडे, या व्यक्तीने ज्या ज्या ठिकाणी हे ड्युटी करतात त्या त्या ठिकाणी अशा प्रकारच्या घटना का घडतात आणि पोलिसांकडून त्या ठिकाणी जे काही उभ्या असलेल्या वाहनं तोडण्याची कामं आणि त्याचप्रमाणे स्कूटर तोडण्याची कामं, बाबासाहेबांचे स्टिकर असलेले जे वाहनं तोडण्याचं कामं पोलिसांचं आहे का, हा आमचा सगळ्यात मोठा सवाल आहे.
पोलिसांनी दंगल भडकवले.
आणि पोलिसांनी दंगल भडवण्याचं एक कारण घडलेलं आहे, म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातला समाज नव्हे देशातला समाज आज चिडलेला आहे. तर त्या सूर्यवंशी कुटुंबाचं पुनर्वसन झालं पाहिजे. त्याचप्रमाणे हे जे काही पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी जी अमानुष मारहाण केलेली आहे महिलांना, पुरुषांना, तरुणांना, यावरती त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, ही दुसरी मागणी आहे. आणि त्याचप्रमाणे ज्यांच्या ज्यांच्यावर परभणीमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे रद्द करण्यात यावे, अशा मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे आदरणीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आज निवेदन दिलेलं आहे. अशा प्रकारचे हे निवेदन आहे. आज आम्ही ते बंदच्यासाठी आवाहन करण्यासाठी रस्त्यावर उतरलेलो आहोत.
क्रांतीसूर्य बिरसा मुंडा व आद्यक्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आदिवासी श्रमिक संघर्ष संघटना आयोजित आदिवासी जनजागृती मेळावा व आदिवासी सांस्कृतिक कला महोत्सव 2024 सोहळा शनिवार 14 डिसेंबर रोजी संपन्न झाला. आदिवासी श्रमिक संघर्ष संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हंसराज खेवरा यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांपासून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. आदिवासी जनजागृती मेळावा व सांस्कृतिक कला महोत्सवात क्रांतीज्योत मिरवणूक काढण्यात आली आहे. तर मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करीत कार्यक्रमाची सुरुवात झाली. यानंतर आदिवासी स्वागत गीत सादर करण्यात आले. तसेच अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून आदिवासी बांधवांना मार्गदर्शन केले. यावेळी सर्व उपस्थित पाहुण्यांचा सन्मान करण्यात आला. तर या कार्यक्रमाचं खास आकर्षण ठरलं ते म्हणजे आदिवासी तारपा नृत्य. आदिवासी बांधवांनी एकत्र येत तारपा नृत्य, बोहाड सॉन्ग, टिपरी नाच सादर केले. यावेळी ठाणे, भिवंडी, जव्हार या आदी भागातून आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या महोत्सवाला ठाणे महानगरपालिका माजी परिवहन सभापती विलास जोशी, NGO अभिषेक शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या सुनीता नांगरे, अधीक्षक प्रादेशिक परिवहन जयंत पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक चितळसर सुनील वरुडे, आदिवासी क्रांती सेना अध्यक्ष अनिल भांगले, सुलेखा चव्हाण, माजी नगरसेविका तेजस्विनी चव्हाण, माजी नगरसेविका जयश्री डेव्हिड, माजी नगरसेवक रमेश डोके तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. या सर्व उपस्थित मान्यवरांचा सन्मान आदिवासी श्रमिक संघटनेच्या वतीनं करण्यात आला आहे.
आज आम्ही हा आदिवासी श्रमिक संघ संघटना महाराष्ट्र राज्य याच्याने आम्ही आयोजित केलेला हा कार्यक्रम ठेवलेला आहे, आदिवासी कला संस्कृती. आणि हा राघोजी भांगरे, बिरसा मुंडा आणि झलकारीबाई यांच्या जयंती, तिघांच्या जयंती आणि संविधानाच्या याच्याने आम्ही आज हा आदिवासी संस्कृती कार्यक्रम ठेवलेला आहे. हा इथे ठाण्यात कुठेच होत नाही आपला आदिवासी संस्कृती कार्यक्रम, म्हणून आम्ही हा ठाण्यातल्या लोकांना सगळ्यांना सर्व मंडळ जमा करून आम्ही आज हा आदिवासी संस्कृती कार्यक्रम राघोजी भांगरे, बिरसा मुंडा आणि झलकारीबाई आणि संविधानाच्या या निमित्ताने आज आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे. हा मूळ उद्देश असा आहे आमचा, जे शहीद लोक झालेत त्यांचं पण नाव अस्तित्वात राहिलं पाहिजे आमच्या सर्व आदिवासी बांधवांना. आणि एक आमची ठाण्यात आदिवासी जे लोक आहेत त्यांना आपली आदिवासी संस्कृती टिकून राहावी आणि आदिवासीचं जाण राहावी म्हणून आम्ही हा इथे कार्यक्रम दरवर्षी सालाबादप्रमाणे ठेवतो. इथे आमचं या संघटनेमार्फत आम्ही कार्यक्रम 9 वर्ष झालेत आम्हाला या संघटनेच्या कार्यक्रमाला. आम्ही आज आदिवासी श्रमिक संघ संघटना महाराष्ट्र राज्य याच्यातर्फे आज आम्ही आदिवासी जे कलानृत्य आहेत, ते आमचे आदिवासीच्या लोकांचे सर्व ते इथं जागृत राहावे, तसेच देवदेवतांचे आमचे जे कळा आहेत, कार्यक्रम असतात ते आम्ही इथं साजरे करतो. आणि ठाण्यातील जे लोक आदिवासी लोक आहेत, इतर लोक आहेत, त्यांचा आम्ही एक या आदिवासी जागृत दिवस राहणार म्हणून आम्ही हा कार्यक्रम साजरा करतो.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
मानवतेसाठी वचनबद्ध हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून ठाण्यातील कोपरीगाव परिसरातील तरुणांनी एकत्र येत रक्षक प्रतिष्ठान संस्थेची स्थापना काल 14 डिसेंबर रोजी विठ्ठल मंदिर प्रांगणात सामाजिक उपक्रम राबवित केली. रक्षक प्रतिष्ठान संस्थेचा प्रमुख उद्देश हा की समाजातील उपेक्षित, गरजू, पीडित नागरिक तसेच विद्यार्थ्यांचे सबलीकरण व महिलांचं सक्षमीकरण करून त्यांना स्वावलंबी बनवणं हा आहे. या प्रतिष्ठानच्या माध्यमातून तळागाळातील गरजू लोकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला जाणार असून विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार आहे. रक्षक प्रतिष्ठान संस्थेने सामाजिक उपक्रम राबवित आपल्या संस्थेची स्थापना केली आहे. काल कार्यक्रमानिमित्त गरजू विद्यार्थ्यांना शालेय दप्तराचं वाटप करण्यात आलंय. यावेळी मोठ्या संख्येने शालेय विद्यार्थी उपस्थित होते. रक्षक प्रतिष्ठानचे अध्यक्ष कुणाल पाटील, उपाध्यक्ष रुतेश देवाडिगा, सचिव अनिकेत ठाकूर, खजिनदार स्वप्नील पाटील, सभासद प्रसाद पाटील, आशिष पाटील, मितुल पाटील, प्रणय दर्डे, नितेश गोडसे तसेच सर्व पदाधिकारी यांच्या विशेष प्रयत्नातून ही संस्था स्थापन करण्यात आली आहे. यावेळी अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा दिल्या. या उपक्रमाला प्रमुख उपस्थिती पालवी महिला मंडळ संस्थापिका अध्यक्ष डॉक्टर समीरा भारती, स्थापत्य अभियंता उपअभियंता बृहमुंबई महानगरपालिका प्रतीक्षा म्हात्रे, भालचंद्र पाटील, पांडुरंग पाटील, प्रशांत पाटील, रमेश पाटील, प्रकाश कोटवानी तसेच संतोष बोडके, संतोष पांचाळ, गिरीश राजे, जमीर शेख, बंटी सुंबे, राजेंद्र सोनी, अजित पाटील, उदय बोरकर, संतोष पाटील, महेंद्र म्हात्रे, मोतीराम पाटील, आर्यन नाटे, नरेश पाटील तसेच अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या आहेत. तर नाका बॉईज, शिवसेना शाखा कोपरीगाव, शिवसेना शाखा सिद्धार्थनगर, शिवसेना शाखा शांतीनगर, चैतन्य मित्रमंडळ, गावदेवी मित्रमंडळ, साक्षरता मित्रमंडळ यांनी देखील उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या आहेत.
कोपरी गावाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा रक्षक प्रतिष्ठान या नावानं एक संघटना स्थापन झालेली आहे.
गावाच्या विकासासाठी सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक बरोबरच महिला सबलीकरण करण्याचा उद्दिष्ट या मंडळाने या ठिकाणी स्वतः मनोदय व्यक्त केलेला आहे. आणि खरोखर या मुलांचं कौतुक करावं असं वाटतंय की कोपरी गावातलं हे गावठाण भाग आहे आणि या भागामधलं सगळं तरुण वर्ग आहे, सगळे शिक्षित आहेत आणि त्यांनी गावाच्या विकासासाठी जे पाऊल टाकलेलं आहे ते पाऊल खरोखर कौतुकास्पद आहे. कुठल्याही भागामध्ये आपण काम करत असताना निरनिराळ्या अडचणी येत असतात, वेगवेगळ्या क्षेत्रामधल्या असतात. या मुलांनी त्या भागात त्या ठिकाणी त्या त्या ज्या अडचणी आहेत त्यावर मात करण्यासाठी हे रक्षक म्हणून प्रतिष्ठान स्थापन केलेलं आहे. ज्या काही अडचणी भविष्यामध्ये येतील किंवा नवीन जो काय आज निरनिराळ्या क्षेत्रामधला जो वेध आहे ते कार्य किंवा ते जे योजना असतील त्या योजना माझ्या गावापर्यंत कशा येतील त्यासाठी हे रक्षक प्रतिष्ठान त्यांनी स्थापन केलेले आहे आणि खरोखरच त्याची आज नितांत गरज होती. या ठिकाणी माझ्या शेजारी रमेश पाटील आहेत, यांनीही कबूल केलं की आमच्या आयुष्यामध्ये आम्ही राजकीय क्षेत्रात काम करत असताना आतापर्यंत मलाही सुचलं नाही, परंतु या युवकांना सुचलं म्हणून त्यांनी सुद्धा या सगळ्या मुलांचं कौतुक केलेलं आहे. आम्ही सर्वजण या रक्षक मंडळाच्या पाठीशी राहून ह्या गावचा विकास कसा चारी बाजूला साधला जाईल यासाठी कटिबद्ध हे स्वतः मंडळ आहे आणि आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी उभे राहू आणि ह्या मंडळाचं नाव लौकिक आणि हा गाव भविष्यात एक संघ कसा राहील यासाठी सर्वजण रक्षकचे जे सदस्य आहेत हे कटिबद्ध राहणार आहेत.
आज आपल्या कोपरी गावामध्ये आणि कोपरी विभागामध्ये रक्षक प्रतिष्ठान म्हणून एका नवीन प्रतिष्ठानाची आज सुरुवात करतायत. कोपरीकर नेहमीच मला वाटतं प्रत्येक ठिकाणी रक्षक म्हणून नेहमीच उभा राहिलेला आहे. ठाणेकर जेव्हा जेव्हा संकटामध्ये आले त्या त्यावेळेस कोपरीकर नेहमीच रक्षक म्हणून उभा राहिला आहे. पण आज मला वाटतं कृणालच्या टीमनी एक रक्षक प्रतिष्ठान निर्माण करून त्याला एक अशी म्हणजे आपण हे म्हणतो ना, ती एक ताकद मिळवून दिलेली आहे. आणि आम्ही सगळेजण कोपरीकर कृणालच्या या प्रतिष्ठानाच्या रक्षक प्रतिष्ठानाच्या मागे ठामपणे उभे आहोत. ज्या ज्या वेळेस कृणाल हाक मारेल त्या त्यावेळेस आम्ही त्याला त्याच्या त्या रक्षक प्रतिष्ठानाच्या प्रत्येक सहभागामध्ये सहभागी असू. आज मी या रक्षक प्रतिष्ठानाला शुभेच्छा देतो. आणि परत एकदा आज दत्त जयंती आहे, दत्त जयंतीच्या दिवशी हे प्रतिष्ठान चालू होतं आहे. तिन्ही देव त्यांच्या मागे उभे राहो अशी मी त्यांना विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.